आपल्या देशातील महान संस्कृती, आध्यात्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व ऐतिहासिक वारसा, त्याचे महत्त्व याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी, तसेच त्यांच्या निर्मितीमागील परिश्रम, निसर्ग सौंदर्याची जाण विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेने 2024-25 मध्ये शैक्षणिक सहलीचे आयोजन केले. सदर सहलीत विद्यार्थ्यांना मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश व तेलंगणा येथील विविध महत्त्वपूर्ण स्थळांची भेट घडवून आणण्यात आली. त्यात मध्य प्रदेशातील चित्रकूटमधील रामघाट, मंदाकिनी नदी, तुलसी गुफा, तोता हनुमान मंदिर, परमहंस आश्रम, 360 वर्ष जुने वडाचे झाड, उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथील गंगा, यमुना, सरस्वती यांचा त्रिवेणी संगम, लेटा हनुमान मंदिर, अकबर फोर्ट, सारनाथ येथील सिंहस्तंभ, बौद्ध स्तूप व स्मारक, जपानी व चायनीज मंदिर, विश्वनाथ व सारंगनाथ मंदिर या स्थळांना भेट दिल्या. विद्यार्थ्यांना याची देही याची डोळा प्रभू अयोध्येतील प्रभू श्री रामलल्लांचे दर्शन घेण्याचे भाग्य लाभले. मंदिर निर्माणानंतर एवढ्या मोठ्या संख्येत विद्यार्थ्यांना श्री रामलल्लांचे दर्शन घडवणारी श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला ही सोलापुरातील तसेच महाराष्ट्रातील पहिली शाळा ठरली. त्याचप्रमाणे तुलसी चौरा, हनुमानगढी, सीतागढी, लखनौ येथील छोटा व बडा इमामबाडा, रुमिद्वार, लखनौ सचिवालय, लखनौ क्रिकेट स्टेडियम, आंबेडकर पार्क तसेच आंध्र प्रदेशातील हैदराबाद येथील प्रसिद्ध चारमिनार, NTR garden, Telangana स्मृती उद्यान या महत्त्वाच्या स्थळांना भेटी देण्यात आल्या. सहलीचे विशेष आकर्षण म्हणजे शाळेने प्रतिवर्षाप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी आयोजिलेली विमान सहल. या शैक्षणिक सहलीत लखनौ ते हैदराबाद हा प्रवास इंडिगो कंपनीच्या 6E 523 या विमानाने घडवून आणला. विद्यार्थ्यांसाठी रोमांचकारी आणि अविस्मरणीय असा हा क्षण ठरला. प्राचार्य दत्तात्रय गाजरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहलीचे उत्तम नियोजन करण्यात आले. सहलीमध्ये प्रशालेतील 51 विद्यार्थी विद्यार्थिनींनी तसेच प्रशालेतील 2 शिक्षक आणि 2 शिक्षिका असे एकूण 55 जण सहभागी झाले. सहल यशस्वी करण्यासाठी सहशिक्षक शेख वायजी, सहशिक्षिका MN Karande, PH Chavan, सहशिक्षक NC Raman Shetty यांनी परिश्रम घेतले. प्रभू श्री रामलल्लांचे विद्यार्थ्यांना दर्शन महाराष्ट्रातूनच प्रथम घडवून आणल्याबद्दल त्यांना आणि त्यांना यशस्वी विमान प्रवास घडवून आणल्याबद्दल संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा निर्मलाताई ठोकळ, संस्थेचे अध्यक्ष विपिन ठोकळ, उपाध्यक्ष सचिन ठोकळ, सचिव भिकाजी गाजरे, संचालिका शिल्पाताई ठोकळ यांच्यासह पालकांनी शाळा प्राचार्य आणि शिक्षकांचे अभिनंदन केले.